सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी दोस्ती दहीहंडी कवठेमहांकाळमध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेली आहे. लोकांनी उत्स्फूर्त भरभरून प्रतिसाद या दहीहंडीसाठी दिलेला आहे. ग्रामीण भागातली परिस्थिती सुद्धा आता बदलायला लागलेली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा अशा या नवीन नवीन गोष्टीचा अनुभव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून संदीप बाबांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यांची संकल्पना आहे या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राजकीय व्यक्तिमत्व ज्या क्षमतेचं पाहिजे ते नाही आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची काही स्वप्न आहेत, त्यांचे सगळे सहकारी मित्र मिळून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ती स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या शिवाजीराव डोंगरे साहेब इथं आहेत, जयाभाऊ गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महोदय आता यायला लागलेले आहेत, चंद्रकांत दादांनी त्यांना व्हिडिओ करून या दहीहंडीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही सगळेजण संदीप बाबाच्या सोबत ठामपणे उभे आहोत. मला एवढंच सांगायचं आहे, येड्या गावाळ्याचं काम नसतं. जयंतरावनी सुद्धा त्यांच्या पोरासाठी जत मतदारसंघाची चाचपणी केली आणि तुम्हीच बातम्या लावल्या होत्या सगळ्यांनी, तिथं त्यांचा ठाव ठिकाणा लागला नाही, म्हणजे येड्या गावाळ्याचं ते काम नाही. त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पोरासाठी चाचपणी केली, स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात डाळ शिजली नाही. परत पुढे सोडली की आम्ही सांगली लोकसभा मतदारसंघातून लढणार, तिथं सुद्धा त्यांनी सर्वे घेतले. तुम्हाला माहिती जयंत पाटलाकडे एजन्सी आहे असा भाऊ करून ठेवलाय, मध्ये सर्वे घेतात, जतमध्ये सर्वे आला दहा टक्क्याच्या पुढे जायना, हातकणंगलेतला सर्वे आला स्वतःचा लोकसभा दहा टक्क्याच्या पुढे जायना, सांगली लोकसभेत पिल्लू सोडलं तिथं पण डाळ शिजली नाही, त्यांना माहित आहे सगळी लोक ह्याला घोडा लावणार आहेत, पळून गेला. मला जयंत पाटलांना हे सांगायचं आहे, मी तुम्ही म्हणताय ना मी बाहेरच्या गावात आलो, चाळीस हजार मतांनी निवडून आलो, जयंत पाटलाला माझं आव्हान आहे, जयंत पाटलाचं प्रेम असणार म्हणजे जयंत पाटलाला ईश्वरपूर मान्य नाही, त्याला इस्लामपूर मान्य आहे, हा हिंदू विरोधी आहे. त्या हिंदू विरोधी जयंत पाटलाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही उद्या महाराष्ट्राच्या विधानसभाच्या अध्यक्षाला जाऊन भेटा, राजीनामा द्या, मी तिथं निवडणूक लढवतो ईश्वरपूरमध्ये आणि बघू काय होतंय. त्याच्यात हिंमत आहे का? त्यांनी तिथं राजीनामा द्यावा, हिंमत असेल तर. तुमचाच मतदारसंघ आहे ना, मी म्हणतोय, आणि भारतीय जनता पार्टीने मला तिथं लढण्याची परवानगी द्यावी, तिकीट द्यावं, मी जयंत पाटलाच्या विरोधात तिथं जाऊन लढतो.
दोस्ती दोस्ती दहीहंडी नाव दोस्ती दहीहंडी नाव ठेवलंय.
त्याला हिंमत लागते.
या निमित्तानं सदाभाऊ खोत यांच्याबरोबर तुम्हाला आणखी एक भिडू भेटलाय का?
हा, आता आमची ग्रुप मोठा व्हायला लागलाय. सदाभाऊ तर आमचे जीवाभावाचे मित्र आहेत, आता संदीप बाबा आहेत, पप्पू डोंगरे साहेब, आमची खूप चांगली मैत्री आहे. आम्ही सगळे पुढे ताकदीनं जाऊ.
सदाभाऊला.